नागपूरजवळच्या कोराडी येथील प्राचीन महालक्ष्मी जगदंबा देवस्थानामध्ये पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. अजून तयारी सुरू असताना अजूनही भाविकांची आतापासूनच गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे आणि यावेळेस विविध दृष्टीनं जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो की हे अत्यंत प्राचीन असं देवस्थान आहे आणि इथे लाखो भाविक नवरात्रीमध्ये येतात, मातेचं दर्शन घेतात आणि अगदी कित्येक किलोमीटरपर्यंत लांब रांग असते. यावेळेससुद्धा जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असणार आहे आणि CCTV आणि या सगळ्या ज्या व्यवस्था असतात त्या सगळ्या करण्यात आलेल्या आहेत. आपण इथले जे महाराज आहेत, राजू महाराज, त्यांच्याशी बोलूया. राजू महाराज, या संदर्भात यावर्षी काय विशेष तयारी करण्यात आली?
श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी नवरात्राची तयारी पूर्ण झालेली आहे. माता स्वयंभू दर्शन उद्या सकाळी होणार आहे. तरी पण सर्व भक्तांनी अखंड ज्योत लावण्यात येत आहे. तरी 5551 अखंड ज्योत लावण्यात आलेली आहे. तरी भक्तांनी आशीर्वाद घेऊन मातेची आशीर्वाद घ्यावे ही विनंती सर्वांना.
यावेळेस किती लोक येतील अशी अपेक्षा आहे?
यावेळेस तरी पण भरपूर तरी भाविक 10 लाखाच्या वरती दर्शन करून जातील.
तर या 9 दिवसांमध्ये 10 लाख भाविक इथे येण्याची शक्यता आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे आणि आतापासूनच भाविकांची रांग बघायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.